संभाजीनगर नागपूर द्रुतगती महामार्गावर भीषण अपघात. ट्रक आणि लक्झरी यांच्यात समोरासमोर धडक, एकाचा जागीच मृत्यू तर 20 जण जखमी, परिस्थिती चिंताजनक. संभाजीनगर नागपूर द्रुतगती मार्गावर पेडगाव गावाजवळ घडलेला हा अपघात अंगावर शहारे आणणारा आहे. सिंध ट्रॅव्हल्सची MH 37 W 7772 क्रमांकाची लक्झरी बस पुण्याहून कारंजाकडे जात होती. दरम्यान नागपूरकडून येणारा ट्रक CG 04 MH 0391 समोरून आला आणि दोघांमध्ये जबर धडक झाली. या भीषण अपघातात एक प्रवासी जागीच ठार झाला. तब्बल 20 जण जखमी झाले असून यामध्ये 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. उर्वरित 14 जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. सर्व जखमींना तात्काळ 108 रुग्णवाहिकेद्वारे कारंजा, शेलू बाजार आणि वाशिम येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि मदत पथक घटनास्थळी दाखल झाले. काही वेळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. लोकांनी अपघातग्रस्तांना बाहेर काढून मदतकार्य सुरू केले. लक्झरी बसचा चालक अशोक वानखडे आणि ट्रक चालक दोघांनाही गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.